अजितदादांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत असं म्हटलं की आता शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ शकत नाही, कारण की यापूर्वी चाळीस हजार कोटीचा भार लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे आलेला आहे. आता राज्य जर व्यवस्थित चालवायचं असेल तर अशी कर्जमाफी देता येणार नाही,
देऊ शकत नाही असं ते म्हटलेले नाहीत. तुम्ही नीट बघा ते काय म्हटले, आत्ताच्या परिस्थितीला आत्ताच्या परिस्थितीला
देता येणार नाही, सद्यस्थितीमध्ये देता येणार नाही. हो, मग चाळीस हजार कोटीचा अतिरिक्त भार आलाय असं सुद्धा म्हटले.
होय ना, मग आलायच.
मग त्या अनुषंगानंच मी विचारतोय की सध्या राज्य आर्थिक आर्थिक अडचणीत आहे का?
सध्या देऊ शकत नाही, सध्या देऊ शकत नाही याचा अर्थ कायम देऊ शकणार नाही असं नाही. काल मुंबईमध्ये मराठी माध्यम, हिंदी माध्यम आणि इंग्लिश माध्यम परवा दिवशी या तिन्ही माध्यमांच्या बरोबर ह्या विषयावर मी विस्तृतपणे बोललो, तेच तुम्हाला आता परत मराठीमध्ये सांगतो. चाळीस हजार कोटीचा भार आला का लाडक्या बहिणींच्या योजनेमुळे? तर जरूर आला, कारण ते आम्ही जाहीर केलं त्याप्रमाणे लाडक्या बहिणींना आपण अनुदान दिलं. शेतकऱ्याला सुद्धा कर्जमाफी देण्याचं घोषणा केली का? तर महायुतीनं केली. पण आज तारखेला राज्याच्या तिजोरीवरती अधिकचा भार येण्यासारखी परिस्थिती नाही. त्याचं कारण डेफिसिट बजेट, तुटीचा अर्थसंकल्प हा आपण सादर केलेला आहे. आणि राज्याची आर्थिक परिस्थिती बिकट आहे का? तर तशी एकदम बिकट नाही. परत एकदा समजून घ्या, मी सुद्धा अडीच वर्ष अर्थ विभागाचा राज्यमंत्री होतो. या ठिकाणी आपल्याला बाहेरील कर्ज उभारण्याची मर्यादा राज्य सरकार म्हणून जी आहे त्याचं जे लिमिट केंद्रीय रिझर्व्ह बँकेने जे आपल्याला काय म्हणतो इंग्लिशमध्ये त्याला बाहेरचं बाहेरील कर्ज उभं करायची मर्यादा, त्या मर्यादेमध्येच आपण अजून आहोत. म्हणजे मी दुसऱ्या कुठल्या राज्याचं उदाहरण देणार नाही, पण तुम्ही जर त्याचा अभ्यास केला तर देशातले अनेक राज्य अशी आहेत की त्या राज्यांनी ह्या मर्यादा ओलांडून कर्ज उभारलेले आहे. पण महाराष्ट्र हे एक आर्थिक शिस्त पाळणारं राज्य आहे, त्यामुळं आपण त्या मर्यादेत राहूनच आपला अर्थसंकल्प सादर केलेला आहे. आणि उत्पन्नाचे स्रोत वाढवणारे जे विभाग आहेत त्या विभागांना आपल्याला या वर्षभरामध्ये राज्य सरकारचं उत्पन्न कसं वाढेल याचे प्रयत्न करण्याचे आदेश किंवा तशा पद्धतीनं प्लॅन करण्याचे आदेश मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी कन्सर्न मंत्र्यांना.